स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये व्हीव्हीपॅट सध्या शक्य नाही. राज्य निवडणूक आयोगाने हे स्पष्ट केलंय. कायद्यात तरतूद नसल्यानं व्हीव्हीपॅट वापरला हिरवा वापरण्यासाठी हिरवा कंदील देण्यात आलेला नाहीये. बहुसदस्यीय प्रभाग पद्धतीमुळे तांत्रिक अडथळा कायम आहे. टेक्निकल कमिटीनं अहव टेक्निकल कमिटीचा अहवाल हा अजून प्रलंबित आहे. नवी यंत्रणा तयार नाहीये. शासनानं कायदा बदलल्याशिवाय व्हीव्हीपॅट वापरणं शक्य नाही, आयोगानं हे स्पष्टीकरण दिलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये व्हीव्हीपॅट वापरणं शक्य नसल्याची भूमिका स्पष्ट करण्यात आली आहे. निवडणूक आयोगानं, राज्य निवडणूक आयोगाने ही भूमिका स्पष्ट केलेली आहे. कायद्यामध्ये तशी तरतूद नाही आणि त्यामुळं व्हीव्हीपॅट वापरणं शक्य नसल्याचं राज्य निवडणूक आयोगानं म्हटलेलं आहे. तर काही तांत्रिक बाबी सुद्धा आहेत आणि त्यामुळं व्हीव्हीपॅट वापरणं शक्य नसल्याचं राज्य निवडणूक आयोगानं स्पष्ट केलेलं आहे. बहुसदस्यीय प्रभाग पद्धतीमुळे तांत्रिक अडथळा कायम आहे. शासनानं कायदा बदलल्याशिवाय व्हीव्हीपॅटचा वापर शक्य नाही असं आयोगानं स्पष्टीकरण दिलं.